वगसम्राट Chandrakant Dhawalpuriakar म्हणजे हे नाव इतकं भारदस्त असं वाटतं ना, पण जसं नाव भारदस्त आहे तसेच हे कलाकार सुद्धा भारदस्त होते. आणि यांना व्ही शांताराम, राज कपूर यांनी चित्रपटांची ऑफर दिलेली होती, पण तमाशासाठी यांनी ती ऑफर नाकारलेली होती. आणि इराणमध्ये यांच्या वगनाट्याचे टीव्हीवरती प्रयोग झालेले होते, म्हणजे टीव्हीवरती ते वगनाट्य दाखवण्यात आलेलं होतं. ते होते Chandrakant Dhawalpuriakar. आणि मराठीमध्ये जसे चंद्रकांत, सूर्यकांत मांढरे हे अभिनय करायचे, त्यात त्यांच्याबरोबर त्यांच्या अभिनयाची तुलना ही या Chandrakant Dhawalpuriakar यांच्याबरोबर ती होत असायची. तर अशा पद्धतीने अभिनयाचे सम्राट, वगनाट्याचे खलनायक आणि एक महान कलाकार होते Chandrakant Dhawalpuriakar, म्हणजेच Chandrakant Shivaram Jadhav. आता यांच्याबद्दलची माहिती आपल्याला घ्यायची, त्यासाठी आपल्याला जावं लागेल अहमदनगर जिल्ह्यामध्ये, म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर त्या ठिकाणचा पारनेर तालुका आहे आणि त्या भागामधलं Dhawalpuri नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये शिवराम जाधव हे गोंधळे राहत आहेत आणि त्यांना एक मुलगी आहे आणि 7 मुलं आहेत. अशा पद्धतीने यांचा हा भरीव परिवार आहे. आता या परिवारामध्ये 23 जुलै 1932 या दिवशी एक मुलगा जन्माला आला, नाव ठेवलं चंद्रकांत. आता यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती, गरिबीची होती. आता ही सगळी मुलं आणि आई वडील हे सुद्धा कावड कष्ट करत होते आणि याच काळामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली होती. चंद्रकांत यांच्या मातोश्री ज्या आहेत त्या चंद्रकांत लहान असतानाच त्यांना सोडून गेल्या होत्या, त्यांचा मृत्यू झालेला होता. आता घरी एकतर एका बाजूला 18 विश्व दारिद्र्य होतं, दुसऱ्या बाजूला आईची माया नाहीये. म्हणजे विचार करा काय अवस्था झाली असेल त्या मुलांची. या सगळ्या वातावरणामध्ये चंद्रकांत लहानाचे मोठे होत होते आणि अगदी बालपणापासूनच दुःख, दारिद्र्य, गरिबी आणि कष्ट त्यांच्या पाचवीला पुजलेले होते. आणि अगदी हा छोटासा मुलगा गुरं सांभाळायचं काम करायचा आणि गुरं सांभाळता सांभाळता त्यांनी तिसरीपर्यंत शिक्षण घेतलं. म्हणजे नावाला जुजबी फक्त त्यांची अक्षर ओळख कुठेतरी होत होती. अशा पद्धतीनं त्यांचं ते जीवन चाललेलं होतं. अत्यंत कष्टमय अशा पद्धतीनं ते जीवन जगत होते. आणि वयाच्या साधारणपणे 13व्या वर्षी आता यांचे मामा जे आहेत विष्णुबुवा बांगर बेल्हेकर यांचा एक तमाशा होता. म्हणजे विष्णुबुवा बांगर बेल्हेकर सह देवीदास रांधेकर यांचा हा तमाशा. आता या तमाशामध्ये मग आता 13 वर्षाचा पोरगा आहे, काय करायचं, इकडं गुरं वळतोय, त्याच्यापेक्षा चल आमच्या तमाशामध्ये काम कर, तेवढे 4 पैसे तुला मिळतील. मग पडेल ते काम करायला सुरुवात केली चंद्रकांत यांनी. अगदी बिगारी काम सुरू केलं होतं. आणि त्यानंतर जवळजवळ 10 वर्ष यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यामध्ये स्वयंपाकाचं काम, स्वयंपाकाचं म्हणण्यापेक्षा स्वयंपाकाला मदत करणं किंवा भांडी घासणं, पाणी आणून देणं, अशा पद्धतीनं सगळी कामं त्यांनी पडेल ती कामं. आणि मग कलाकारांच्या ड्रेपरीपासून ते बाकी सगळ्या जेवढी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या होत्या. आता हे सगळं करत असताना एका बाजूला ते काम करत होते, दुसऱ्या बाजूला ते बघत होते की पडद्याच्या वरती म्हणजे स्टेजवरती कशा पद्धतीने लोक ऍक्टिंग करतायत, त्यानंतर पडद्याच्या पाठीमागे यांचं जीवन कसं आहे, तर हे सगळं हा छोटासा मुलगा जो आहे तो पाहत होता. आणि हे पाहत पाहत चंद्रकांत मोठे होत होते आणि त्यांचं निरीक्षण क्षमता त्यांची प्रचंड जबरदस्त होती, चाणाक्ष होते, हुशार होते, बुद्धिवान होते. फक्त त्यांना ती संधी पाहिजे होती. आता हे सगळं करत असताना साफसफाई चाललेली आहे, कामं चाललेली आहेत, हे सगळं करत असताना त्यांनी डान्स करायला म्हणजे ते जे नाचायचे तशा पद्धतीनं त्यांनी स्टेप करायला सुरुवात केली आणि स्वतः आपल्याला कसं ते जमेल याच्यासाठी मग पुढे हळूहळू काय झालं की जसे जसे तरुणपणात यायला लागले तसे तसे मग त्यांनी नाचाची भूमिका करायलाही सुरुवात केली होती. आता त्यांचं वय साधारणपणे एक 22-23 वर्षाचं झालेलं होतं आणि साल साधारणपणे 1955च्या आसपासचं होतं. आणि जगताप पाटील पिंपळेकर यांच्या फडामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि तिथं मग छोट्या मोठ्या भूमिका वगामध्ये करायला सुरुवात केली होती. आणि 1956 साली त्यांनी तुकाराम खेडकरसह विठ्ठल कवठेकर या तमाशामध्ये प्रवेश केलेला होता. आता खेडकर जे आहेत ते रत्नपारखी होते, म्हणजे कुठली व्यक्ती कशा पद्धतीनं काम करते आणि त्याच्याकडून कसं काम काढून घ्यायचं हे खेडकर यांना चांगलं माहीत होतं. आणि खेडकर हे अत्यंत चांगले कलाकार पण होते आणि अत्यंत चांगले माणूस पारखी होते, रत्नपारखी होते. आणि त्यामुळे यांनी भाऊंना तमाशामध्ये खलनायकाची भूमिका द्यायला सुरुवात केली होती. कारण यांनी पाहिलं की Chandrakant Dhawalpurikar जे आहेत ते खलनायक अत्यंत चांगल्या पद्धतीनं साकारू शकतात, कारण त्यांची पर्सनॅलिटी तशा पद्धतीची होती आणि त्यामुळे त्यांना ते काम खेडकर यांनी दिलं होतं. आता 1958 मध्ये माधवराव नगरकर तमाशा मंडळामध्ये सारंगपूरची होळी या वगनाट्यामध्ये भाऊंनी खलनायकाची भूमिका केलेली होती. आता कसं असतं, हे जे कलाकार आहेत तर त्या कलाकारांना ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी ते जायचे आणि त्या ठिकाणी ते काम करायचे. असं अनेक तमाशामध्ये त्यांनी काम केलं होतं. पण तुकाराम खेडकर यांच्या तमाशामध्ये तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा जो तमाशा होता त्या तमाशामध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलं. म्हणजे जवळजवळ 1959 ते 1962 म्हणजे जवळ 2-3 वर्ष त्यांनी तिथं काम केलेलं होतं. त्या मंडळामध्ये काम करताना त्यांचा खलनायक प्रसिद्ध झालेला होता. आणि आता हे सगळं ज्यावेळेस ते खलनायक साकारायचे त्यावेळेस लोकांना त्यांचा प्रचंड राग यायचा, पण जसं जेवढा राग यायचा तेवढंच त्यांच्या ती कामाची पावती असायची. आणि त्यांनी अभिनयामध्ये वेगवेगळ्या पैलू पण दाखवले होते. म्हणजे म्हणजे संत तुकाराम महाराज यांची भूमिका केली होती, त्या म्हणजे तुका झाला से कळस, त्यानंतर मुंबाजी बुवा याची भूमिका या वगनाट्यामध्ये केली होती, चंद्रराव मोरे यांची भूमिका केली होती, खलनायकी भूमिका गणोजी शिर्केंची केली होती, दादूम भटाची केली होती, रंगमल महाराजांची केली होती, गावच्या पाटलांच्या भूमिका केलेल्या होत्या. आणि ह्या भूमिका प्रचंड गाजत होत्या आणि यामुळे वगनाट्याला आणि यांना एक वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये मिळत होती. आता पानिपतचा सूड अर्थात दिल्लीवरती स्वारी, काळं रक्त, लड्डा सिंग, गवळ्याची रंभा अशा पद्धतीच्या शेकडो वगनाट्यामध्ये त्यांनी भूमिका केल्या होत्या. आणि महाराष्ट्रातील तमाशां जे लोक आहेत, म्हणजे तमाशा रसिक जे आहेत, त्या रसिकांनी यांना वगनाट्य सम्राट म्हणून, वगसम्राट म्हणून एक पदवी बहाल केलेली होती. ती त्यांच्या कर्तृत्वानं त्यांनी मिळवलेली होती. आता 1963 ते 1964 या कालावधीमध्ये जगताप पाटील पिंपळेकर यांच्या तमाशामध्ये पण यांनी काम केलं होतं. आता हे सगळं चालू असताना दत्ता महाडिक पुणेकर यांच्याबरोबर ती Chandrakant Dhawalpurikar यांची ओळख होते किंवा अत्यंत चांगले मित्र हे दोघंजण बनतात. त्यांचा स्नेह वाढतो आणि मग त्यांना असं वाटायला लागतं की अरे आपल्याकडे एवढी कला आहे, आपण एवढं सगळं करतोय, तर आपण स्वतःचा तमाशा सुरू करूया. आणि त्यानंतर मग त्यांनी विचार केला, विनिमय केला आणि 1964 मध्ये वगसम्राट Chandrakant Dhawalpurikar सह बाबूराव सविंदणेकर या नावानं तमाशा सुरू झाला. तमाशाचा फड सुरू झालेला होता. एक विचार करा किती मोठी ही भरारी होती. म्हणजे एका बाजूला एक तरुण, एक मुलगा जो बिगारी काम करत होता, जे पडेल ते काम करत होता, भांडी घासायचं काम करत होता, तोच मुलगा एका तमाशाच्या फडाचा मालक बनलेला होता. पण सुरुवातीला ज्यावेळेस ते मालक बनले, पण दुर्दैव बघा की त्यांना जे आर्थिक पाठबळ मिळायला पाहिजे होतं ते आर्थिक पाठबळ काय मिळालेलं नव्हतं आणि अडचणी वाढत चाललेल्या होत्या. आणि त्यानंतर मग 1966 सालापासून Chandrakant Dhawalpurikar आणि दत्ता महाडिक हे दोघं एकत्र, म्हणजे ऑलरेडी अगोदर एकत्र होतेच, पण आता दत्ता महाडिक यांचं नाव सुद्धा त्यांच्याबरोबर ते जोडण्यात आलं आणि नवा तमाशा अस्तित्वात आला होता. Chandrakant Dhawalpurikar सह दत्ता महाडिक, म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर तमाशा मंडळ. आणि ज्यावेळेस हे नाव महाराष्ट्रामध्ये पुढं आलं त्यावेळेस मात्र तमाशाचं वैभव, प्रसिद्धी काय असते हे सगळं यांच्या भोवती फिरायला लागलेलं होतं. आणि यांचे गुरु जे होते म्हणजे गणपतराव चव्हाण सविंदणेकर यांनी यांना म्हणजे सगळ्या बाबी, तमाशाच्या सगळ्या बाबी शिकवलेल्या होत्या किंवा हे त्यांना गुरु मानत होते. तर आपल्या गुरुची जाणीव ठेवण्यासाठी त्यांनी त्या गुरुचं नाव सुद्धा समोर आणलेलं होतं. तर अशा पद्धतीनं आता यांचा तमाशा प्रचंड गाजायला लागलेला होता. वगनाट्यासाठी लोक तासन तास त्या ठिकाणी बसून असायचे. आणि म्हणजे आता थोडंसं वगनाट्याचं म्हणजे हे जे क्रेज आहे ती थोडी कमी झाली, पण ती आता वाढेल परत. कारण आता जेव्हा हे मोबाईल आणि हे बाकीच्या गोष्टी अति होतात त्यावेळेस पुन्हा एकदा काहीतरी माणूस त्या मूळच्या परंपरेकडे जातो आणि त्यामुळे आता परत त्या तमाशाला आणि त्या वगनाट्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. आता यामध्ये त्यांनी त्या काळातली जी वगनाट्य होती ना, जबरदस्त, म्हणजे नाव ऐकली तरी माणसाच्या अंगावरती काटा यायचा. झुकत नाही महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र झुकत नाही याच्यामध्ये गणोजी शिर्के यांची भूमिका केली होती. महाराष्ट्र तू जागा राहा याच्यामध्ये बहिर्जी नाईकांची भूमिका केली होती. चित्ता फाडला जावळीचा याच्यामध्ये चंद्रराव मोरे यांची भूमिका केली होती. चिंचोलीचा देशमुख याच्यामध्ये देशमुखांची भूमिका भाऊंनी केलेली होती. गवळ्याची रंभा याच्यामध्ये रंगबल महाराज यांची भूमिका केली होती. संत तुकाराम या वगनाट्यामध्ये मंबाजी यांची भूमिका केली होती. भक्त पुंडलिकमध्ये अंबाजी पाटील यांची भूमिका केली होती. चाकणचा किल्लेदार याच्यामध्ये फिरंगोजी नरसाळे यांची भूमिका केली होती. ज्ञानेश्वर माझी माऊली यामध्ये दादू भटांची भूमिका केली होती. झाला उद्धार वाल्मिकीचा याच्यामध्ये वाल्मिकीची भूमिका केलेली होती. आणि याचबरोबर ती रक्तात भिजला बांगला किंवा असे पुढारी ठार करा, पुढाऱ्यांनी काढली शाळा, पुढारी पाहिजे गावाला, त्याचबरोबर ती काय दिलं स्वातंत्र्याने आणि यासाठी स्वातंत्र्य हवे का, इंदिरा मठाचे गुपित, ठार करा हे गँगवॉर, रक्तात रंगली इंदिरा, राजीव गांधी जिंदाबाद, ही झुंज मुरारबाजीची, संत सावता माळी, करीतो चोखोबा जोहार, संत एकनाथ, खुर्चीसाठी वाटेल ते, सांभाळ तुझ्या सौभाग्याला, चांडाळ चौकडी गावगुंडांची, तिकीट मिळालं गुंडाला, लोकशाहीचे मारेकरी, अशा पद्धतीचे म्हणजे वगनाट्यांची नावं जरी ऐकली तरी एक वेगळी ऊर्जा संचारते, अशा पद्धतीची ती वगनाट्य होती. आणि या सगळ्यामधलं एक महत्वाचं वगनाट्य होतं महाराष्ट्र झुकत नाही. आता हे अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेलं होतं. म्हणजे 1967 साली इराण सरकारचं एक सांस्कृतिक मंडळ आपल्या भारतात आलं होतं आणि भारतातल्या सांस्कृतिक जीवनाचा विकास कसा कसा होत गेला होता तर याचा ते अभ्यास करत होतं. आणि त्यावेळेस मग त्यांनी भाऊंचं हे जे वगनाट्य आहे त्या वगनाट्याचं रेकॉर्डिंग केलं होतं आणि ते रेकॉर्डिंग ते इराणमध्ये घेऊन गेले होते आणि तिथं जाऊन त्यांचं जे TV channel आहे त्या चॅनलवरती ते दाखवण्यात आलेलं होतं. म्हणजे या ठिकाणी Chandrakant Dhawalpuriakar यांची कीर्ती इराणपर्यंत पोहोचलेली होती. पण आपल्याकडे काय असतं माहिती आहे की बाहेरच्या लोकांनी जेव्हा कौतुक केलं त्यावेळेस आपल्याला वाटतं की अरे हा माणूस एवढा मोठा आहे, पण आपल्या लोकांनी ते कौतुक करायला पाहिजे होतं. आणि आपली लोक, काही लोक आहेत ना, त्यांना खरंच त्या गोष्टीची जाणीव आहे. त्याच्यापैकी एक होते Dhawalpuriakar, म्हणजे Dhawalpuriakar गाव. बघा, Chandrakant Dhawalpuriakar यांनी Dhawalpuriakar हे जे गावाचं नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलेलं होतं आणि याची जाणीव त्या गावाला सुद्धा होती. आता साधारणपणे 1994चं साल होतं आणि भाऊंची त्यावेळेस साधारण 65 झालेली होती, म्हणजे 65 वय पूर्ण झालेलं होतं. आणि त्यावेळेस मग गावानं ठरवलं की आपण Dhawalpuri गावानं की आपण एकत्र येऊन भाऊंचा भव्य सत्कार करू. आता आपल्याकडे काय असतं, जिथं पिकतं तिथं विकत नाही, जिथं विकतं तिथं पिकत नाही. पण Dhawalpuriakar हे गाव म्हणजे आपण एकदम असं म्हणूया की त्यांना त्या गोष्टीची खरंच जाणीव होती आणि कलाकारांचा सन्मान कसा करावा तर ते यांच्याकडून शिकावं आणि त्यांनी भाऊंचा प्रचंड मोठा सन्मान केलेला होता. त्याचबरोबर ती विठ्ठलराव विखे पाटील कलागौरव पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झाले होते. आता त्या सगळ्यांची नावं काही मी या ठिकाणी सांगत नाही, पण अखिल महाराष्ट्र तमाशा परिषदेचे ते अध्यक्ष पण मिळालेलं होतं त्यांना, ते काही काळ त्यांनी भूषवलेलं होतं. आता एका बाजूला तमाशा सुरू होता, प्रचंड यश मिळत होतं. आता या मध्यंतरीच्या काळामध्ये दत्ता महाडिक पुणेकर आणि Chandrakant Dhawalpuriakar यांच्यामध्ये ते दोघं वेगळे झाले होते, त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला होता. आता मी दत्ता महाडिक पुणेकर यांच्यावरती सुद्धा वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील.
तर आता यांचा तमाशा म्हणजे Chandrakant Dhawalpuriakar यांनी स्वतंत्र तमाशा सुरू केलेला होता आणि त्या तमाशालाही प्रचंड यश मिळत होतं. आणि एका बाजूला हे सगळं चालू असताना दुसऱ्या बाजूंना भाऊंना सामाजिकतेचं भान होतं, समाजाचं भान होतं आणि त्यांचे पाय जमिनीवरती होते आणि त्यामुळे त्यांनी अनेक शाळांना आणि मंदिरांना भरघोस देणग्या दिलेल्या होत्या. आणि त्यांचं त्यांच्या गावावरती म्हणजे Dhawalpuri हे जे गाव आहे त्या गावावरती विशेष प्रेम होतं. प्रत्येकाचंच आपल्या गावावर प्रेम असतं, त्यांच्याही गावावरती त्यांचं प्रेम होतं आणि गावकऱ्यांचंही त्यांच्यावरती प्रेम होतं. तर त्यांनी त्या गावामध्ये शाळा बांधली होती, दत्त मंदिर बांधलेलं होतं, मारुतीचं मंदिर बांधलेलं होतं आणि विद्यार्थ्यांना शाळेसाठी काय काय गरज पडते त्या सगळ्या वस्तू त्यांनी देण्याचं काम केलेलं होतं. म्हणजे भाऊंना शिक्षणाबद्दल विशेष आस्था होती. भाऊ स्वतः कमी शिकलेले होते आणि त्यांना असं वाटत होतं की अरे आपण जरी कमी शिकलो असलो तरी पण बाकीच्या मुलांनी जास्त शिकलं पाहिजे, आपल्या मुलांनी शिकलं पाहिजे. आणि भाऊ कमी शिकले असले तरी सुद्धा त्यांचं डोकं कॅल्क्युलेटर होतं, म्हणजे एखाद्या कम्प्युटर सारखं चालत होतं. आणि हिशोब जर करायला भाऊ बसले ना तर एक रुपया एक नवा पैसा इकडला तिकडं होणार नाही. अत्यंत चोख अशा पद्धतीचा व्यवहार ते करायचे, अत्यंत व्यवहारी अशा पद्धतीचे ते कलाकार होते. शिक्षणाबद्दलची तर ती आस्था होतीच आणि त्याच्यामुळे त्यांनी बाकीच्या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलंच आणि स्वतःची मुलं आहेत त्यांना सुद्धा त्यांनी सगळ्या सुविधा दिल्या होत्या, शिक्षणाच्यासाठी सगळ्या सुविधा दिल्या होत्या. मुलांना इंग्लिश मीडियममध्ये शिकायला टाकलेलं होतं. आता त्यांना 3 मुली आणि 2 मुलं. आता ही मुलं सुद्धा चांगल्या पद्धतीनं शिकलेली आहेत. आणि जी 2 मुलं आहेत तर त्यांचे एक सुपुत्र किरण कुमार हे मुळामध्ये पोलीस अधिकारी झाले असते, म्हणजे त्यांचं शिक्षण इंग्लिश मीडियममधून झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्यानंतर त्यांची पर्सनॅलिटीसुद्धा पोलिसांसारखी आहेत, अशा पद्धतीचा त्यांचा व्यायाम आहे, सगळं आहे. पण तरी एक नियतीचा खेळ बघा की शेवटी म्हणजे तमाशा हा रक्तामध्ये होता आणि अधिकारी होता होता म्हणजे ते PSI वगैरे असे पोलीस अधिकारी झाले असते, पण ते तमाशामध्ये आले आणि तमाशामध्ये सुद्धा ते एक अष्टपैलू कलाकार आहेत किरण कुमार. म्हणजे समई नृत्यापासून नृत्य असेल किंवा अभिनय असेल, सगळ्याच गोष्टी ते त्या तमाशामध्ये पाहतात. आणि त्यांचे बंधुराज संतोष कुमार हे सुद्धा तमाशाचं पूर्ण व्यवस्थापन पाहतायत. तर अशा पद्धतीने या तमाशाची वाटचाल सुरू आहे. आता आपण पुन्हा थोडंसं पाठीमागं जाऊया. तर भाऊंचा तमाशा प्रचंड गाजत होता, यश मिळत होतं, पण दुसऱ्या बाजूला भाऊंचं वय सुद्धा वाढत चाललेलं होतं. आणि आता त्यांचे लोक म्हणत होते, भाऊ तुम्ही आता आराम करा, तुमचं आता वय झालेलं आहे. पण कलाकार जो असतो तो त्या कलाकाराला शांत बसवत नाही, तर ते म्हणजे ती कला जी आहे ती कला त्यांची खरी शक्ती असते. आणि म्हणून अगदी शेवटपर्यंत भाऊ स्टेजवरती होते. पण दुर्दैव बघा की या महान कलाकाराला पक्षाघाताचा झटका येतो किंवा त्यांना पॅरालिसिस होतो, हृदयविकाराचा झटका येतो आणि तमाशाचा हा वाघ नंतर मग जागेवरती बसतो. नंतर आता एकदम असे आता वगामध्ये बघा त्यांची अशी पल्लेदार वाक्य आणि अशी बेधडक बिनधास्त अशा पद्धतीची त्यांची करारी नजर आणि त्यांचा तो अभिनय आणि हे सगळं. पण त्यांना आता साधं बोलता यायला पण बोलायला पण त्रास व्हायला लागला होता, बोलताना पण दम लागायला लागला होता, श्वसनाचा त्रास सुरू झालेला होता. त्यानंतर मूत्राशयाचा विकार त्यांना जडलेला होता आणि सगळे अनेक त्रास म्हणजे हृदयविकार झाला, पॅरालिसिस झाला, श्वसनाचा त्रास आहे, दम लागायला लागलाय, मूत्रपिंडाचा त्रास होतोय, सगळे आजार आता या ठिकाणी डोकं वर काढायला लागले होते आणि भाऊ यामुळे त्रासून गेले होते, गंजून गेले होते आणि 10 वर्षापासून ह्या दुखण्यांना घेऊन ते जगत होते. अत्यंत बिकट अवस्था त्यांची झालेली होती, अंथरुणाला खिळून होते आणि शेवटचे 2-3 वर्ष अत्यंत त्रासामध्ये गेलेली होती. प्रचंड खर्च सुरू होता. एका बाजूला आता तमाशा ठप्प होता आणि दुसऱ्या बाजूला हा सगळा खर्च जो आहे तो खर्च चालू होता. आर्थिक परिस्थिती आता खालावलेली होती, उपचारांसाठी सुद्धा पैशाची उणीव भासायला लागली होती, कर्ज घ्यायची वेळ आली होती. पण आता कर्ज फेडायचं कसं? त्यावेळेस मग अक्षरशः ते घरापर्यंत बालंट आलेलं होतं आणि अत्यंत दुःखद, अत्यंत आर्थिक प्रॉब्लेममध्ये हे सगळं सुरू होतं. आणि आता हळूहळू भाऊंनी बोलणं सोडलेलं होतं, शरीर खंगत खंगत चाललेलं होतं. एक करारी कलाकार, एक महान कलाकार, पण आता खंगत चाललेला होता, संपत चाललेला होता. आणि 16 ऑक्टोबर 2009, वार होता शुक्रवार. शुक्रवारचा दिवस उजाडला. सकाळचे साधारण 7-7:15ची वेळ झाली होती आणि भाऊंनी शेवटचा श्वास घेतला होता. नारायणगावामध्ये भाऊ सगळ्यांना सोडून गेले होते. आता ही जी बातमी आहे ती बातमी सगळीकडे पसरली होती, तमाशा विश्वावरती शोककळा पसरलेली होती. आणि यावेळेस तात्कालिक आमदार जे होते वल्लभ शेठ बेनके हे त्या ठिकाणी आले होते अंत्ययात्रेला. त्यानंतर तमाशा कलावंत रघुवीर खेडकर, गफूरभाई इनामदार, त्यानंतर मालती इनामदार, किसनराव गायकवाड, कुंदा पाटील पिंपळेकर, हरिभाऊ बढे, कांताबाई सातारकर हे मान्यवर त्यावेळेस अंत्यसंस्काराला उपस्थित होते. आणि संध्याकाळी साधारण 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले होते आणि वगसम्राट Chandrakant Dhawalpuriakar हे अनंतात विलीन झालेले होते. आता सध्या त्यांची 2 मुलं किरण कुमार ढवळपुरीकर आणि संतोष ढवळपुरीकर हे त्या वडिलांचा वारसा चालवत आहेत. आता मी तुम्हाला जी माहिती सांगितली तर ती माहिती ही जी माध्यमातून समोर आली होती किंवा मला जी माहिती मिळाली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली होती. आता मी त्यांचे सुपुत्र किरण कुमार यांना फोन केलेला आहे आणि त्यांना विनंती केली की अजून काही डिटेल्स मला द्या, तर त्यांच्याकडून मला त्या लवकरच डिटेल्स मिळणार आहेत. जर समजा आता तुम्हाला Chandrakant Dhawalpuriakar यांच्याबद्दल काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर ते आज विचारा, म्हणजे हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर 1 किंवा 2 दिवसात विचारा, म्हणजे मी ते त्यांच्या सुपुत्रांना प्रश्न विचारेल आणि त्यांच्याकडून ती माहिती घेऊन पुन्हा त्या विषयावरती आपण एक नवीन व्हिडिओ बनवू, नवीन भाग बनवूया. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.